हो, नमस्कार.
नमस्कार.
अ, नुकताच काही दिवसा अगोदर, काही अ, काळा अगोदरच लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेसाठी अ, खूप सारे प्रयत्न भारतीय जनता पार्टी पक्षाकडून लागले गेले रामदास तडस यांच्याकरिता, आणि त्यातच त्यात अ, अगदी म्हणजे वातावरण अगदी चांगलं होतं, पण काहीतरी अ, कटकारस्थान र- अ, झाल्यामुळे अ, त्यांची सीट पडली. काय सांगाल अ, लोकसभा निवडणुकीच्या बाबतीत?
असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांनी जो अजेंडा राबवला होता, खोटं बोल पण रेटून बोल, आणि संविधानाचा विषय हे नरेटिव्ह सेट करण्याचा विषय हा शेवटल्या क्षणामध्ये यांनी या ठिकाणी आणला आणि अनेकांच्या तोंडून की तुमचं संविधान चेंज होणार, बदलणार आहे, या संदर्भामध्ये अनेक लोकांना त्यांनी सांगितलं आणि इवन जाहीर सभेतून सुद्धा संविधान बदलणार आहे हा नरेटिव्ह विरोधकांनी सेट केला. हे आम्हालाही माहिती आहे आणि अनेक सुज्ञ नागरिकांना माहिती आहे की संविधान कोणाचा बाप आला तरी बदलू शकत नाही. पण अशा याच्यामध्ये जे अज्ञानी लोक आहेत थोडेफार, ज्यांना माहिती नाही, अशा लोकांच्या गळी उतरवण्याचं काम हे विरोधकांनी केलं. तरी सुद्धा या लोकसभेमध्ये आम्हाला पर्सेंटेजमध्ये जर पाहतो म्हटलं तर आम्हाला मतं कमी नाही आहे. देवळी पुलगाव मतदारसंघामध्ये जर बोलायचं असेल तर या मतदारसंघामध्ये आमच्या उमेदवाराला एकसष्ट हजार चारशे अठ्याहत्तर मतं मिळाली. याचा अर्थ आम्ही काही हारलो हे म्हणता येणार नाही. उनके जीत से ज्यादा चर्चे हमारे हार के है, हे तुम्हाला सिद्ध करून देईल.
अ, काय सांगणार सर, आता लोकसभा नंतर अ, वारे चालू आहे विधानसभेचे. अ, सध्या भारत आपलं अ, मुंबईमध्ये जे आहे सत्र सुरू आहे. यानंतर काही दिवसांनीच उमेदवार यांची अ, म्हणजे जाहीरीकरण होणार आहे. काय सांगणार, का- कसं चित्र असणार आहे लोकसभा विधानसभेचे?
असं आहे की लोकसभेचे मुद्दे वेगळे होते आणि विधानसभेचे मुद्दे वेगळे आहेत, प्रश्न वेगळे आहेत. आम्ही विधानसभेमध्ये शंभर टक्के जिंकणार आहे, याच्यामध्ये कुठेही दुमत नाही. आमच्या कार्यकर्त्यांनी लोकसभेमध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांनी जीवापाड मेहनत केलेली आहे. हीच अशीच मेहनत विधानसभेमध्ये सुद्धा कार्यकर्ते करणार आहे. आणि या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की या दोन वर्षामध्ये महायुती सरकारने जे जे काही लोकांच्या हिताचे निर्णय केले, हे निर्णय याच्या आधी काँग्रेसचं सरकार असताना झाले नाही. दोन वर्ष या महाविकास आघाडीचं सरकार होतं. या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये या दोन वर्षामध्ये घरून सरकार चालवण्यात आलं आणि आम्ही तर फील्डवर उतरून सरकार चालवलं आणि लोकहिताचे निर्णय या ठिकाणी केले. आताचा अर्थसंकल्प तुम्ही बघितला असेल, लाडली बहीण या विषयाला घेऊन प्रचंड उत्साह लोकांमध्ये आहे. साडेसात एच पी पर्यंत वीज बिल माफ करण्यात आलं, याच्यासाठी सुद्धा लोक समाधानी आहे. आणि असं आहे की जादूची कांडी आमच्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे एक एक विषय आम्ही करणार आहे. आणि या विधानसभेमध्ये तर प्रचंड ज्वलंत प्रश्न आहे. या विधानसभेचे आमदार या ठिकाणी पंचवीस वर्षापासून निष्क्रिय आहे. साधा बजेटमध्ये, बजेट प्लेटमध्ये, महाराष्ट्राच्या बजेट प्लेटमध्ये देवळी पुलगाव विधानसभेसाठी जो निधी मागायचा असतो तो निधी झिरो पर्सेंट त्याच्यामध्ये मागणी असते. त्याच्यामुळे आम्ही महाराष्ट्राचा जर विचार करतो म्हटलं तर अनेक ठिकाणी काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी गटाचे अनेक आमदार असे आहेत की जे निष्क्रिय आहेत आणि आमचे आमदार जे आहेत फील्डवर उतरून काम करणारे आहेत, आमचे पदाधिकारी फील्डवर उतरून काम करणारे आहेत. त्याच्यामुळे आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे की यावेळेस विधानसभेमध्ये महायुतीचाच झेंडा लागेल, याच्यात कुठेही दुमत नाही.
आपल्या विधानसभेचे जे आमदार आहे ते कुठेतरी हरवल्यासारखे, आता आपण सांगितलं की काही वर्क नाही त्यांची, त्यातच त्यात जेव्हा ते गायब झाले म्हणजे येऊनच नाही राहिले तेव्हा कोणकोणते कामं आहेत की महाविकास महाविकास
महायुती की महाविकास, महाविकास चे जे आमदार आहेत या ठिकाणी खोटं बोल पण रेटून नरेटिव्ह सेट करायचा, कुठेतरी खोटं लोकांना सांगायचं आणि ते वारंवार लोकांच्या मनावर बिंबवायचं, हेच काम ते करतात. एमपीएससीचा परीक्षेचा विषय बघितला तुम्ही, काय झालं त्याच्यामध्ये कुठेच काही झालेलं नाही. असे अनेक विषय आहेत की ज्यामध्ये कुठे काहीही झालं नसताना हा नरेटिव्ह सेट करायचा, खोटं बोलायचं आणि सोशल मीडियाला टाकायचं, हेच धंदे या काँग्रेसच्या आणि शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी उचलले आहेत.
आपण देवरी पुलगाव विधानसभेच्या बाबतीत जर बोलायला गेलो तर कोणकोणते विकास कामं जे आहेत ते रखडले गेलेले आहे पूर्णपणे? काय
या ठिकाणी आरोबी असेल, पुलगावचा पूल असेल, विटाळाला जाणारा एक पूल आहे जो जिल्हा दोन्ही जिल्ह्यांना जोडणारा पूल आहे. त्यानंतर देवळी पुलगाव मतदारसंघामध्ये पाणीचा तर एवढा मोठा विषय आहे, शेतात जाणारी पांदन मागील पंचवीस वर्षापासून या ठिकाणी हा रेती माफिया असणारा आमदार या ठिकाणी हे करतो आहे, म्हणजे पंचवीस वर्षापासून निवडून येतो आहे, पण आजही शेतात जाणाऱ्या पाणीची स्थिती ही आहे की त्या ठिकाणी बंडी बैल सुद्धा जात नाही. इतकी स्थिती या मतदारसंघाची खराब आहे. आणि बेरोजगारांची संख्या तर खूप आहे, मोठ्या प्रमाणात बेरोजगारी पसरलेली आहे. आणि अनेक ज्वलंत प्रश्न असे आहेत की या ठिकाणी या आमदारांना याचं काहीही सोयरे सुचत नाही.
अ, काही दिवसांनी निवडणूक होणार आहे विधानसभेची. अ, आपण मागच्या वेळेला लढले होते, खूपच भारी अशी झुंज त्यावेळेला झाली होती. यावेळेला अ, जनता आपल्याला उभं करत आहे असं दृश्य आपल्या अ, पुलगाव अ, आणि अ, देवरी अ, विधानसभेमध्ये दिसत आहे.
असं आहे की यावेळेस विधानसभेची निवडणूक मला लढायची नाही, ती कार्यकर्त्यांना लढायची.
काय सांगाल?
मी आमदार होणार नाही, माझा कार्यकर्ता आमदार होणार. यावेळेस शंभर टक्के कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचा जो कोणी उमेदवार राहील त्याच्या पाठीशी शंभर टक्के उभे राहील आणि यावेळेस देवळी पुलगाव मतदारसंघामध्ये शंभर टक्के कमळ उगवल्याशिवाय राहणार.
आपल्या जे विधानसभा क्षेत्राचे जे लोक आहे, मतदार बंधू आहे, ते आपल्याकडे आशेच्या नजरेनं बघत आहे. त्यातच त्यात आपली अ, कशा प्रकारची तयारी या अंतर्गत चालू आहे का सांगा?
असं आहे की माझी तयारी मला विचारण्यापेक्षा कार्यकर्त्यांची मोठी तयारी आहे की या मतदारसंघामध्ये मागील पंचवीस वर्षापासून म्हणजे अनेक विषय प्रायोगिक मतदारसंघ म्हणून हा ओळखला जातो, पण यावेळेस सगळ्यांनी ठरवलेलं आहे की यावेळेस हा मतदारसंघ प्रायोगिक राहणार नाही. या मतदारसंघामध्ये जसं खडकात गवत उगवतं तसंच चिखलात कमळ उगवेल. या ठिकाणी जो या ठिकाणच्या आमदारांनी चिखल करून ठेवलेला आहे त्याच्यामध्ये शंभर टक्के कमळ उगवल्याशिवाय राहणार.
आपले जे मतदार बंधू आहे अ, त्यांना काय एक प्रेमाचा संदेश आपला राहणार आहे?
माझ्या मतदार बंधू भगिनींना एकच प्रेमाचा संदेश आहे की जो या जन्मभूमीमध्ये या मतदारसंघामध्ये तो जन्मला नाही तो कुठेही कोणाच्याही कामात पडत नाही, साडेचार वर्ष निवडून आल्यानंतर कोणालाही दिसत नाही, अशा उमेदवाराला तुम्ही निवडून देणार का हा प्रश्न मी जनतेला विचारणार आहे आणि जनता याच्याशी शंभर टक्के सहमत.